त्या बातमी Karuna Munde आणि धनंजय मुंडे यांच्या संदर्भातली आहे. या दोघांचंही लग्न झालेलं नाही आणि लग्न झालंच नाही तर पोटगी देणार तरी कशी आणि मग मुलं कुणाची आहेत असा सवाल कोर्टानं विचारलेला आहे. तर दोन्ही बाजूंच्या वकिलांनी कोर्टात जोरदार युक्तिवाद या सुनावणी दरम्यान केला. Karuna Munde या प्रकरणावर पुढील सुनावणी आता पाच एप्रिल रोजी होणार आहे. कोर्टामध्ये धनंजय मुंडेंच्या बाजूने युक्तिवाद झाला. तसंच Karuna Munde शर्मा यांच्या बाबतीत सुद्धा युक्तिवाद करण्यात आला, यांच्या बाजूने सुद्धा युक्तिवाद करण्यात आला. पाहुयात काय युक्तिवाद झाला होता ते. करुणा मुंडेंसोबत धनंजय मुंडे यांचं लग्न झालेलं नाही असा युक्तिवाद करण्यात आलाय. तसंच लग्न झालंच नाही आणि त्यामुळे यात पोटगी देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, तर मग मुलं ही आहेत कोणाची असा सवाल कोर्टानं केलेला आहे. तर मुंडेंकडून मुलांचा स्वीकार झालेला आहे, मात्र त्यांच्या त्यानं आईशी लग्न केलेलं नाहीये आणि त्यामुळे मुलं तुमची तर मग त्यांची आई तुमची पत्नी कशी नाही असं कोर्टानं म्हटलेलं आहे. करुणा मुंडेंसोबत झालेलं लग्न हे अधिकृत नाहीये असं धनंजय मुंडे यांच्या वकिलानं म्हटलेलं आहे. तसंच आर्थिक सक्षम असूनही आर्थिकदृष्ट्या शक्त सक्षम आहेत Karuna Munde या आणि त्यामुळे पोटगीची मागणी का करतायत असा सवाल धनंजय मुंडे यांच्या वकिलानं केलेला आहे. तर करुणा मुंडेंसोबत धनंजय मुंडे यांचं लग्न झालं नाही असं धनंजय मुंडे यांच्या वकिलानं म्हटलंय. तर करुणा मुंडेंच्या बाजूनही युक्तिवाद झाला. करुणा मुंडेंचं धनंजय मुंडे यांच्यासोबत लग्न झालंय, त्याचे पुरावे काय असा सवाल कोर्टानं विचारला होता. तर पुरावे सादर करण्यास आम्हाला वेळ हवा आहे असं Karuna Munde यांच्या वकिलानं म्हटलेलं आहे या सुनावणीच्या दरम्यान. तर पुढील तारखेपर्यंत पुरावे सादर करा असे आदेश कोर्टानं Karuna Munde यांच्या वकिलाला दिलेले आहेत.